नमस्कार शेतकरी मित्रांनो, जो आपल्याकडे पहा गाईचा गीर गाईंचा जो हे लॉट होता त्यामध्ये तुम्ही पाहू शकतात आपण आत्ता सध्याच्याला गाई इथं शेतामध्ये चरायला ना आणलेल्या आहेत. म्हणजे स- चरायला म्हणजे आपल्या जो फार्मच्या शेजारीच जो आपलं शेत आहे तिथे आता मका लागवड करायची आहे. तर आता ऊसाचे ऊस होता म्हणजे तर ऊसाच्या रानामध्ये आपण गाई चरायला आणलेल्या आहेत. तर हे पाहू शकता तुम्ही, एकदम मन सोकत्या मनाने सगळ्या गाई अशा एकदम निसर्गरम्य वातावरणात मोकळ्या हवेत जे वाटण ते चारा स्वतः खाऊ राहिलेले आहेत. तर आपले हे इकडल्या साईडला चक्कूची बाग आहे आणि हा जो पुढे तुम्ही बा पाहत आहात तो आपला घर आहे. तर आणि हे जे इथं इथं फार्म आहे आपला म्हणजे. तर देशी गाईचं संगोपन आणि जतन हे आपण आणि प्रत्येकाच्या घरी देशी गोवंश पाठवायचं काम आपण गेल्या एक चार ते पाच वर्षापासून चार तीन ते चार वर्षापासून करीत आहोत. तर यामध्ये भरपूर काही असे चांगले वाईट भरपूर काही असे अनुभव आले. काही काही वेळेस असे काही काही वेळेस असे अनुभव आहेत काही की गायींचं काम बंद करावं का असा पण प्रश्न काही काही वेळेस उद्भवला होता. कारण की नफा तोटा हे धंद्यात बिझनेसमध्ये बहीण भाऊ असतात. नफा तोट्यापेक्षा पण जे मानसिक ताण होतो जो एखाद्या कस्टमरने गाई घेऊन गेल्याच्या नंतर ब सर्वस्व जबाबदारी आपल्याकडून जरी गाई नेली तरी सर्वस्व जबाबदारी काय आपली नसते. जनावर आहे, जनावराची काय कोणत्या गोष्टीची गॅरंटी देतात. तर हा जो आजच्या आज आपण असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत तर ह्यामध्ये फक्त एक म्हणजे असं दाखवायचं आहे का आपल्याकडे जर मोकळी जागा असेल आणि गाई आता आमच्याकडे कसं आमचा पूर्णपणे मुळा कॅनलच्या पाटबंधारा खालचा विभाग भाग आहे. आमच्या इकडे म्हणजे बांधा बांधावरून भांडणं होणारच बा जागी इथं बांधा बांध नाही राहिलेली वावरांना. अशा भागातून मी हे देशी गाईंचं काम करतो. म्हणजे एकदम बागायती एरिया आहे. शंभर टक्के बारा महिने आमच्या इकडं नदीला नाल्याला पाणी राहतं. ह्या एरियात मी गाईंचं काम करतो. तर म्हणजे ज्या भागात गाई चरायला मोकळ्या फि हे करायला जागा आहे अशा भागामध्ये जर गाईंचं जरा हे जे बेरोजगार तरुण वर्ग आहे म्हणजे जे नोकरीच्या शोधात आहेत, साधं ह्या गाईंचं एक दोनच गाई पाळा, दोन गाईपासून एका गाईने दहाच लिटर दूध देऊ द्या. आणि आज पण माझ्याकडं मी तूप विकतोय आजच्या रोजीला पण, तर मी तीन हजार रुपये किलो देशी गाईचं तूप विकतो. रोजचा अर्धाच किलो तूप निघू दे एका गाईच्या दुधापासून तरी दीड हजार रुपये रोजाची गाय आहे.
तर असे असे जे छोटेले उद्योग आहे, नोकरीच्या शोधात बसण्यापेक्षा आणि आपल्या नशिबाला भांडण्यापेक्षा त्या नशिबावर आणि त्या परिस्थितीवर मात करणं हे आपलं एक काम आहे म्हणजे. तर ते आपण केलंच पाहिजे म्हणजे, नाहीतर ती जुन्या लोकांची म्हण आहे, जन्माला आला ह्याला आणि ओझे होऊन मेला. काहीतरी जन्माला आल्या सरशी हे दोन पाचच वर्ष असते काम व्यवसाय करण्याचे, बिझनेस करण्याचे. ह्याच दिवसामध्ये व्यवसाय केला जातो, बिझनेस केला जातो. एक तीन चार वर्षाचा नंतर एकदा बिझनेस सेट झाल्याच्या नंतर तो ऑटोमॅटिक आपल्याला पैसा उपलब्ध करून देतो, म्हणजे त्यासाठी काम करण्याची काही जरूरत नाही पडत. तर त्या भागामध्ये तरुणांनी एक एक दोन दोन गाई खरेदी करून किंवा संगोपन करून त्याच्या दुधातून, तुपातून, दह्यातून, ताकातून पैसे जर कमवले तर अवश्य आपल्या एका कुटुंबाला हातभार लागेल. आता हे पाहू शकतात, आम्ही तर एकदम बनेलवरच आहे म्हणजे आता हे गाय एकदम गुराखीच झालोय आजच्याला तर म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये. <laughs> तर प्रत्येकाच्या याच्यात म्हणजे घरात दोघांची जरी साथ असेल तरी पाहू शकतात, माझी बायको आणि मी, आम्ही दोघे पण इथं गाय वळण्याचं काम करत आहोत. तर <laughs> आता हे कधीच्या मध्ये सोडलेल्या असल्यामुळे थोड्या गाई विस्तारलेल्या झाल्यात. जे शेतात राहून आपल्या शेतकऱ्याचं नातं मातीशी आणि गोठ्यातल्या गायीशी असतं, ही जी म्हण आहे ह्या म्हणीलाच आपण प्राधान्य देऊन आज काम करीत आहोत. आता हे इकडे माझा शेतातला इकडे हे पाहू शकता, कपाशी नंतरचा माझाच ऊसाचा प्लॉट आहे, तिथे चार एकर ऊस आहे. कपाशी पण पाहू शकतात. पिकं एकदम एक नंबर क्वालिटीचे पिकं असतात आपले. सर्व काही हे जे गोमातेचं धन आहे म्हणजे शेणाच्या रूपात आम्हाला जे धन मिळतं शेतीसाठी, त्याच्याच जीवावर हे सगळ्या काही गोष्टी चालतात. ह्या देशी गायींचे फायदे तोटे किती आहेत आता याच्यावर पण आपण काही दिवसात व्हिडिओ चालू करणार आहोत. पण आता कसं आहे, सगळ्याच गोष्टीत नवीन असल्यामुळे प्रत्येक गोष्टीचा अभ्यास केल्याशिवाय नाही गोष्ट पुरी होत. जसे जसे अनुभव येतात तसे तसे अनुभव शेअर केल्या जातात, जशा जशा अडचणी येतात त्या त्या अडचणीवर मात केली जाते.
तर हा जर आमचा हा व्हिडिओ आवडला तर अवश्य जे तुमचे तरुण मित्र आहेत, नोकरी नाही, बेरोजगार म्हणणे म्हण म्हणजे म्हणतात नोकरी नाही, व्यसनाहारी गेलेले, त्यांच्यासाठी जर गायींचं व्यसन लागलं व्यसनाहारी गेलेल्यासाठी, तर हे काहीतरी दोन रुपये आपल्या घराला परिस्थितीला मिळवून देणारं व्यसन आहे देशी गायींचं. शेतकऱ्याचं आणि गाईचं नातं आहे जन्मोजन्मीचं नातं आहे. त्याच्यामुळं आपण आपल्या मातीशी आणि जे हिंदू धर्मामध्ये गाईला आई मानल्या जातं त्या गाईशी नातं अवश्य जुळून असलं पाहिजे. तर जर हा आमचा व्हिडिओ आवडलास तर अवश्य गरजेवंतांपर्यंत शेअर करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. हर घर देशी गोवंश हे आपण गेल्या चार ते पाच वर्षापासून काम करीत आहोत. यालाच मानवंदना करून हा व्हिडिओ बनवला आहे. तर धन्यवाद.